अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची विठुराया
H K style, H K style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी भूषी के भरी के भरी ग, अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी.
म्हणजे एकंदरीत आपल्याला डिजिटल नगरसेवकांची गरज आहे.
डिजिटल नवीन जमान्याचे नवीन लोक पाहिजे. आता तेच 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 ठेकेदारी करणारे आता बस झाले. सर्व लोक पाहत आहेत, जरी मित्रपक्ष असले तरी खरं बोलायला हरकत नाही. परिस्थिती गंभीर आहे भुसावळ शहरात.
आपल्या घरचं कोण असेल या ठिकाणी नगराध्यक्ष उमेदवार म्हणून कोण आपण म्हणतात कोण असेल?
माझी पत्नी असू शकते. अजूनही चांगल्याच काही मंडळींचे प्रवेश आमच्याकडे होणार आहे. वेळ पडली तर आमची शंभर टक्के स्वबळावर लढण्याची तयारी आहे.
भुसावळमध्ये गटबाजी हे मात्र आपल्याला दिसतंय, आपल्या पक्षात दिसतंय. काय सांगाल, कसं मिटेल या विषय? तर संपूर्ण प्रवेश आणि सर्व या ठिकाणी धागेदोरीची बांधणी सुरू झालेली आहे. एक नेतृत्व आपलं सुद्धा जोरात शिंदे गटाचं आहे, शिवसेनेचं आहे. वरणगाव जर पाहता या ठिकाणी नगराध्यक्ष आपल्या माध्यमातून कोण असेल?
वरणगाव शहरामध्ये शिवसेनेचा शिवसैनिक, एखादा पदाधिकारी किंवा कदाचित माझ्या कुटुंबातला देखील असू शकतो उमेदवार. आम्ही मागणी करणार आहे पक्ष श्रेष्ठींकडे तशी.
अच्छा,
आता आम्ही महायुतीचे घटक आहोत, त्यामुळे वरणगाव नगरपालिका शिवसेनेला सुटावी यासाठी आम्ही मागणी करणार आहोत.
काही माहिती वगैरे तुमच्यापर्यंत पोहोचतेत का की कशी निवडणुका लागणार आहे, कशी युद्ध होणार आहे?
आताच शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या वेळेस सन्माननीय पक्षाचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांनी आदेश दिलेले आहे किंवा आपल्याला महायुतीतूनच पुढील निवडणुका लढायच्या आहेत आणि त्या बाबतीत त्यांची चर्चा झालेली आहे. परंतु आम्ही आता जी तयारी करतोय ती आम्ही आमच्या स्वबळाची तयारी करतोय. ज्यावेळेस वरून वरिष्ठांकडून आदेश येतील त्या पद्धतीनं पुढचं कामकाज करू आणि स्थानिक पातळीवर जर त्यांनी काही विशेष आदेश दिले तर त्या पद्धतीनं आमची तयारी आहे.
ओके, आपल्या घरचं कोण असेल या ठिकाणी नगराध्यक्ष उमेदवार म्हणून कोण आपण म्हणतात कोण असेल?
माझी पत्नी असू शकते
अच्छा
किंवा अजून माझा एखादा शिवसैनिक किंवा माझा एखादा शिवसेनेचा पदाधिकारी तयार असेल तर मी त्याला संधी देईन.
अच्छा, परंतु आपल्या घरावरती आपण ठाम आहे.
ठाम नाही, शिवसेनेमध्ये बघा कसं आहे, शिवसेना आदेशावर चालणारा पक्ष आहे, म्हणून मी मागणी करेल मागणी करेल मिळालं तर लढेल, नाही तर संघटना ज्याला देईल त्याच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहील.
अच्छा, काही उमेदवारांची नावं तुमच्याकडे आलेले आहेत का असे?
बऱ्याच लोकांची मा-, मागणी आहे, मागणी असतेच.
हो, एकंदरीत पाहिलं सध्या भुसावळमध्ये गटबाजी हे मात्र आपल्याला दिसतंय, आपल्या पक्षात दिसतंय. काय सांगाल, कसं मिटेल या विषय?
काही गटबाजी वगैरे नाही आहे. काही लोक थोडेसे असंतुष्ट भावनेनं थोडंसं काही वेगळ्या विचारानं वागत असतात. हे प्रत्येक ठिकाणी असतं, प्रत्येक घराघरामध्ये असतं. तो
भुसावळ शहराचा विकास पाहता काय सांगाल आपण?
तो विकासाबाबतीत मी बोलणं म्हटलं म्हणजे मला ते आश्चर्याचं होईल, तुम्हाला आश्चर्याचं होईल. ते सर्व लोक पाहत आहेत, जरी मित्रपक्ष असले तरी खरं बोलायला हरकत नाही. परिस्थिती गंभीर आहे भुसावळ शहरात
काही नवीन संधीला सुद्धा या ठिकाणी प्राधान्य मिळणार आहे का?
शंभर टक्के. आता या जुन्यांना खरोखर लोक विटले, नवीन तरुणांना संधी सध्याच पक्षाकडून देण्याच्या आम्ही तयारीत आहोत. त्या बाबतीत माझी वरिष्ठांशी चर्चा झाली आहे. नामदार शिंदे साहेब असतील, नामदार श्रीकांत आमदार खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब असतील किंवा नामदार गुलाबराव पाटील साहेब असतील, चंद्रकांत भाऊ पाटील असतील, यांच्या माध्यमातून आमची चर्चा झाली आहे की तरुणांना संधी द्या दिली गेली पाहिजे. कारण आज तरुणांच्या हाती सत्ता दिली गेली तर खरोखर विकास करणं सोपं जाईल.
या संदर्भात काही भेटेगाठीचं असं नियोजन केलेलं आहे?
शंभर टक्के भेटीगाठीचं नियोजन आहे. तरुणांचा आमच्याकडे ओढ चांगली आहे तरुणांची, आणि तरुणांना जर संधी दिली गेली तर खरोखर लोक सुद्धा आता जुन्यांना विटल्यामुळे तरुणांना शंभर टक्के सहकार्य करतील लोक आणि तरुणांची सत्ता येईल शंभर टक्के.
म्हणजे एकंदरीत आपल्याला डिजिटल नगरसेवकांची गरज आहे.
डिजिटल नवीन जमान्याचे नवीन लोक पाहिजे. आता तेच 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 ठेकेदारी करणारे आता बस झाले.
अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची विठुराया
H K style, H K style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी होती टिके भरी टिके भरी ग, अशी पंढरी पंढरी.
विठ्ठला पांडुरंगा अभंगाला जोड टाळची पळ्यांची.
हो अभंगाला जोड टाळची पळ्यांची, मूर्ती विठ्ठलाची.
माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली. विठ्ठला पांडुरंगा अभंगाला जोड टाळची पळ्यांची.
हो अभंगाला जोड टाळची पळ्यांची, मूर्ती विठ्ठलाची.
माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली.
खेल खेलेगा खिलाड़ी और साफ रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा.
बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी, हाँ गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी. बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी, हाँ गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी.
शहनशाह बादशाह शेर दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा जेता.
शहनशाह बादशाह शेर दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा नेता.
तो पत्ता करतो गुल, हो, हो, तो पत्ता करतो गुल पॉवरफुल.
तो पत्ता करतो गुल पॉवरफुल.
हाय आमचा नेता लई पॉवरफुल.
हाय आमचा नेता लई पॉवरफुल.
ठासून नाही रे ठासून आला,
नाही रे ठासून आला,
भल्या भल्यांचा वांदा केला.
भल्या भल्यांचा वादा केला.
ठासून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वांदा केला.
के हाथों की लकीरों को भी रुखसत कर रोकने से भी नहीं रुकेगी तुम्हारी ये सल्तनत.
बिजली के भांति गूंजे है गर्जना. देखो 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 अंगार है सुल्तान, देखो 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 ललकार है सुल्तान, देखो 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 अंगार है सुल्तान, देखो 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 ललकार.
तुझा गजर हरिनामाचा झेंडा रोवला, तुझा गजर हरिनामाचा झेंडा रोवला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोवला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोवला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.